राज्यात आरोग्य अधिकाऱ्यांना बॉसला खंडणी द्यावी लागते असा खळबळजनक आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. आरोग्य खात्यात नियमबाह्य बढत्या आणि बदल्यांचा उद्योग सुरू आहे आणि या उद्योगाचे संचालक मंत्री तानाजी सावंत असल्याचं स्पष्ट दिसत असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना याबाबत पत्र लिहून संजय राऊतांनी आरोग्य खात्यातल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान पत्रकार परिषद घेऊन राऊतांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणार अशी घोषणा आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी केली आहे.
हे सगळे पैसे गोळा करण्यासाठी सरकारी अधिकारी OSD लेवलचे, उपसंचालक लेवलचे वैद्यकीय अधिकारी नेमले गेलेले आहेत. त्यांनी पैसे गोळा करायचे आणि ते कात्रजला पोहोचवायचे. कात्रजला कुठलं कार्यालय आपल्याला माहिती आहे. हे असे असंख्य विषय आहेत. अमर्याद भ्रष्टाचार आरोग्य खात्यात सुरू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत हे पोचलेलं आहे. त्यांच्या कार्यालयातून स्वीकृतीचा सही शिक्का आलेला आहे. सगळे पुरावे आहेत. म्हणजे कोणी किती पैसे दिले आतापर्यंत.
हा केलंय त्याचं माझ्याकडे आलंय पत्र त्याची. आता उद्या अधिवेशन चालू होतंय. माझ्या घरातलं सुनुबाई ॲडमिट आहेत थोड्या, मी तिकडे निघालोय आम्ही. त्याच्यावरती सविस्तर उद्या पत्रकार परिषद घेऊन त्याच्या प्रत्येक पॉईंटला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 Taas.